राज्यामधल्या आगामी निवडणुकाच रद्द करा अशी मोठी मागणी ठाकरे बंधूंनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. मतदार यादीतल्या घोळाच्या मुद्द्यावरून मविआच्या नेत्यांनी सलग दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे. आजच्या भेटीत Uddhav Thackeray, Raj thackeray, पवारांच्या राष्ट्रवादीचे Jayant patil, काँग्रेसचे Balasaheb thorat यांचा समावेश होता. मतदान गोपनीय असतं, मतदार याद्या गोपनीय कशा असा सवाल करत राज ठाकरेंनी आयोगाला धारेवर धरलं. तर आयोगाच्या भेटीनंतर सर्वांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर आरोपांच्या फैरी झाडल्या आहेत. आजच्या भेटीत शरद पवार मात्र उपस्थित नव्हते.
दीर्घायुष्यी भव म्हणतात ना, तसं झालेलं आहे. थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तरी विश्वास असला पाहिजे, आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदाराचा अधिकार हा हिरावून घेतलाय, डिलीट केलेला आहे, मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का?
केंद्रीय निवडणूक आयोग आम्हाला सांगते की मतदारांची यादी ही गोपनीय असते. मला असं वाटतं मतदान हे गोपनीय असतं ना, आपण कोणाला मतदान करतोय ही गोष्ट गोपनीय असते, मतदार कसा गोपनीय असेल? जर ऑनलाईन तुम्ही जर समजा सगळ्या याद्या समजा असतात याच्यापूर्वी दाखवले गेलेले आहेत, तर ती गोष्ट गोपनीय कशी असेल? आणि दुसरी गोष्ट, तिथे CCTV camera तुम्ही लावता, जे नंतर तुम्ही 45 दिवसामध्ये डिलीट करता. जर तुम्ही बघू शकता, आम्ही नाही का बघू शकत?
12 ऑगस्टला आपण दाखवलं, दुपारी 3 वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं, तर आपण म्हणता ती वस्तुस्थिती याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन. आणि 6 वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची, म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव हे त्या ठिकाणाहून काढण्यात आलं. आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व्हर हा Maharashtra त दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे.
निवडणूक झाली त्या दोषासहित झाली. असे काही दोष त्याचे माननीय जयंतरावांनी सांगितलं की 20,000 मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं, हे आता आमदार सांगतायत, असे दोष आहेत. काहींचे नाव वगळले गेले, काहींचे परत परत नावं ते दिसतायत, पण ते चुकीचे आहेत, एका घराच्या नावावर अनेक आहेत.
दरम्यान निवडणूक आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतल्यानंतर Mva नेते आणि राज ठाकरेंनी मतदार यादीतल्या घोळाबाबत काय आरोप केले ते पाहूया.
आम्ही त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की जोपर्यंत हा संपूर्ण निवडणूक मतदार यादीतला घोळ तुम्ही त्याच्यावरती काही स्पष्टीकरण किंवा तो सुधारत नाही तोपर्यंत या निवडणुका होता कामा नयेत.
निवडणुकीच्या यादीतले घोळ दोन्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगातल्या प्रतिनिधींना आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत, ते सुधारले पाहिजेत आणि ते सुधारून विरोधी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, सत्ताधारी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, कोणाचंही. परंतु जे निवडणुका लढवतात मला असं वाटतं त्या राजकीय पक्षाचं समाधान झाल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये.
तर दोन्ही ठाकरे बंधूंनी निवडणूक आयोगाकडे आगामी निवडणुका पुढे ढकलाव्यात अशी मागणी केली आहे. तर मविआच्या निवडणूक आयोगाच्या भेटीगाठींवर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय टीका केली तेही बघूया.
इतके इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत. जर यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे यांनी दिले पाहिजेत, त्याच्यामध्ये ऍडिशन डिलिशन केलं पाहिजे. हे काही करायचं नाही, कायदा समजून घ्यायचा नाही आणि केवळ नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न हे करतायत.
विकास आघाडी नाही तर महा कन्फ्यूज आघाडी आहे. म्हणजे काय त्यांना बोलावं आणि काय करावं हे सुधरत नाहीये. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही जी काही त्यांची मागणी आहे निवडणुका पुढे ढकलण्याची, यावरून त्यांना त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि त्यामुळेच त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. महायुती जिंकणार याची खात्री त्यांना झालेली आहे. त्यांची मानसिकता जी आहे, खचलेली मानसिकता आहे, त्यामुळेच अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होत आहे.
उद्याच्याला तुम्ही जरी गेला आणि त्यांना काय प्रश्न विचारावा हा तुझा अधिकार आहे. संविधानाने तो तुला दिलाय, मला दिलाय, सगळ्यांना दिलाय. त्याच्यामुळे त्यांनी प्रत्येकांनी ज्याला कुणाला वाटतं त्यांनी जावं, त्यांना प्रश्न विचारावेत आणि त्यांच्या शंकेचं समाधान करून घ्यावं, निरसन करून घ्यावं.
तर निवडणूक आयोगाच्या भेटीच्या निमित्ताने ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीमधली केमिस्ट्री पाहायला मिळाली आहे. आजच्या मविआच्या शिष्टमंडळात राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यांच्या समावेशाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. आदित्य ठाकरे यांच्यासोबत आज अमित ठाकरेंनी देखील शिष्टमंडळात भाग घेतला. आपले वडील आणि काका यांच्याप्रमाणेच दोघेही शेजारी शेजारी बसले होते. शेकापचे Jayant patil आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांच्यामध्ये आदित्य आणि अमित यांच्या खुर्च्या होत्या. यावेळी दोघांमध्ये हास्य विनोदही झालेला पाहायला मिळाला. तर मतदार याद्यांच्या घोळाच्या मुद्द्यात मविआने आणखीन एक गंभीर आरोप केलाय. भाजपचे असलेले देवांग दवे निवडणूक आयोगाचा मीडिया सेल हाताळतात असा आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी केला. देवांग दवे कोण आहेत याची माहिती घ्या अशी मागणी त्यांनी केली. तर वडेट्टीवारांच्या आरोपांना देवांग दवे यांनी उत्तर दिलंय.
देवांग दवे हे निवडणूक आयोगाचे हे एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि ते कुठेच लपून राहिलेले नाही. त्यांच्याकडे जो कंत्राट दिला आहे डिलीशन पण आहे आणि ऍडिशनचा पण आहे.
मी भारतीय जनता पार्टीचा मागच्या 17
डिलिशनचा.
दोन्ही काम तो करतो आहे वेबसाईटवर अधिकृतपणे जाऊन, कारण अधिकृत कंत्राट दिल्यामुळे वेबसाईट हाताळण्याचं काम त्याच्याकडे आहे आणि तिथूनच कदाचित घोळ असावा असा आमचा गोड समज आहे.
मी भारतीय जनता पार्टीचा मागच्या 17 वर्षापासून असलेला एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी माझा आणि इलेक्शन कमिशनचा काहीही काडीमात्राचा संबंध नाही. मी कधी त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा गेलो नाही. असं अहो मी तुम्हाला सांगतो ना, असं कुठेच होत नाही. आता आपण इतके वर्ष सगळे वोटिंग करतो, तुम्ही सगळे या प्रक्रिया तुम्ही बघत असतात, असं कुठे होतं का सकाळी दिसतो आणि संध्याकाळी दिसतो, असं होतच नाही. त्यांची जी इलेक्शन कमिशनची जी प्रक्रिया, त्यांचं तेच म्हणतो ना, त्यांनी दावा प्रूव्ह करावा.
नाही, त्यांचा दावा आहे, मोठा दावा आहे हा.
तर ठीक आहे, त्यांचा प्रयत्न आहे. तर मी त्यांना हेच म्हणतो की बाबा देवाने त्यांना थोडीशी सद्बुद्धी द्यावी. ईव्हीएम आपल्या देशामध्ये आजपासून आले नाहीयेत. ईव्हीएमला येऊन म्हणजे काँग्रेसच्या काळात पण ईव्हीएम होते.
त्यावेळी Raj thackeray.